विद्यमान आमदारांच्याच संस्थेमध्ये स्कॉलरशिपचा घोटाळा मोठ्या प्रमाणात दिसून आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या नावाने आलेली स्कॉलरशिप कुटुंबियांच्या नावावर वारस म्हणून परस्पर त्या ठिकाणी खाजगी पतसंस्थेमध्ये, वास्तविक बघता नॅशनलाइज बँकेमध्येच ती गेली पाहिजे होती, पण खाजगी पतसंस्थेमध्ये देऊन वारसांना देण्यात आली आणि तिथून थेट विद्यमान आमदारांच्या कर्जाखाती ती रक्कम भरण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ही देखील एक आर्थिक घोटाळ्याची गंभीर बाब आहे आणि वरिष्ठ पातळीवर याची चौकशी व्हावी असं माझं स्पष्ट मत आहे.
पण काय बोगस मतदारांना आव्हान करणार?
बोगस मतदानांना माझं एवढंच आव्हान आहे की याच्यामध्ये हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. मतदान प्रक्रिया ही कॅमेऱ्यावर कैद होणार आहे आणि त्याच्यामुळे अशा स्वरूपाचे मतदार ज्यांनी असं मतदान केलेलं आहे त्यांच्यावर फौजदारी पद्धतीचा गुन्हा दाखल होऊन एक वर्षाची शिक्षेचं प्रावधान कायद्यामध्ये आहे. म्हणून माझं त्यांना आव्हान राहील की तुम्ही अशा पद्धतीचं बोगस मतदान त्या ठिकाणी करायला जाऊ नये.
शिक्षक मतदान करत.
निश्चितपणाने माझ्या कुटुंबाचा इतिहास हीच माझी खरं तर ताकद आहे. इश्यू बेस्ड पॉलिटिक्स किंवा विषयानुरूप राजकारण करत आलेलो, वेळ प्रसंगी सरकारविरुद्ध त्या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची, न्यायालयात लढण्याची आणि सभागृहात भांडण्याची ताकद इथून मागं ठेवलेली आहे आणि तोच विश्वास त्या ठिकाणी शिक्षकांना वाटतो आहे की आपल्याला प्रश्न सोडवणारा असाच व्यक्ती पाहिजे. आमच्या आई जरी त्या ठिकाणी पक्षातून उमेदवारी आमदार केली होती तरी पहिल्याच अधिवेशनामध्ये पायऱ्यांवर बसून सरकारविरुद्ध, स्वपक्षाविरुद्ध त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि इतिहासामध्ये असे अनेक दाखले मला या निमित्ताने देता येतील की आपण सरकारविरुद्ध अन्याय झाला तर अन्यायाविरुद्ध आवाज उठवलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबी लक्षात घेता शिक्षकांना तो त्या ठिकाणी विश्वास निर्माण झालेला आहे की आपले प्रश्न जर सोडवायचे असतील तर निश्चितपणाने ते मी सोडवू शकतो, हे त्यांना विश्वास निर्माण झालेला आहे.
आपण मतदार घोळ संदर्भात एक मोठा आरोप केलेला आहे. असे बोगस मतदार किती आहेत आणि कुठे आढळलेले आहेत आपल्याला या पाच जिल्ह्यांमध्ये?
निश्चितपणाने धक्कादायक बाब आहे की बोगस मतदान हे मोठ्या प्रमाणात या मतदार यादीमध्ये मतदारांचा शोध घेताना निश शोध घेताना लक्षात आले. त्यामध्ये ड्रायव्हर असेल किंवा शेतात काम करणारा शेतमजूर असेल किंवा कापड दुकानात काम करणारा कर्मचारी असेल, ज्याचा शिक्षणाचा काही संबंध नाही, तीन वर्षाचा शिक्षक म्हणून अनुभव पाहिजे, एकोणीसव्या वर्षी तो शिक्षक म्हणून दाखवला गेलेला आहे. आणि ही सगळी बाब गंभीर आहे, लोकशाहीच्या दृष्टीने घातक आहे. आणि त्याच्याहून धक्कादायक बाब म्हणजे विद्यमान लोकप्रतिनिधीच्याच कॉलेजमध्ये हे सगळे मतदार त्या ठिकाणी आढळून आलेले आहे आणि याची गांभीर्याने दखल प्रशासनाने त्या ठिकाणी घ्यावी असं माझं स्पष्ट मत आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.